नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघा, आपली तुती जी आहे म्हणजे ही थोडीशी छोटी आहे आणि ह्याची खुरपणी आता झालेली आहे. बघा इकडं झाली आता ह्याचं खुरपायचं. आता राहिला वरचा प्लॉट, तो पण होईल 2 दिवसामध्ये. तर खुरपल्याचा फायदा का नाही तुतीला लय मस्त होते बघा. आता मी त्यांना विचारते की कसा फायदा होतो त्याचा.
मित्रांनो, आज केली बघा हो का ही मशागत केली तुतीची. बरं, तुतीची मशागत झाली, पुन्हा खुरपणी केली. आज केली खुरपणी झाली बघा ह्या प्लॉटची. तर खुरपणी केल्यामुळे काय होतं, ह्या ही जी जारवा आहे, ही जारवा जर तुटला तर नवीन फ्रेश जारवा तुटतो. ही गेल्या वेळेस जारवा तुटलेला आहे आणि हो का ही नवीन फ्रेश असा जारवा फुटत आहे बघा. बारीक बारीक पांढरा दिसतंय आणि हो काही जुना पिवळा दिसतंय. जेवढा जारवा फुटेल तेवढी तुती ग्रो होते.
ग्रोथ वाढते.
आणि ही मोकळी केल्यामुळं का ह्याला हवा हवा पेते, म्हणजे थोडक्यात ऑक्सिजन पण ह्याला गरजेचं आहे. जेवढी मोकळी माती होईल तेवढी तुती ग्रो होते.
ग्रो होते आणि जसं जसं वाढत जाईल तसं तसं क्वालिटी पानाची बनत राहते.
हां, हो का ही जारवा, ही असा जर जारवा ठेवला तर तुती वाढणार नाही, पण ही ज्यावेळेस खुरपल्यामुळं ही जारवा तुटणार आहे. त्यामुळं हां, ही मधली मशागत होते आहे, पण ही एवढ्या पॉईंटची हे एक अर्धा फुटाचा जी पट्टा आहे ते खुरपल्याशिवाय त्याची मशागत पूर्ण होत नाही.
मधली तर मशागत होते पण तिथली
जेवढा आपण खाट टाकतो तेवढीच खुरपणी बी गरजेची आहे.
मंडळी, आपल्याला एका दादाची कमेंट आली होती की तुमच्या तुतीची म्हणजे कटिंगची साईज जी आहे ती किती फुटाची आहे आणि किती फुटापर्यंत कटिंग केली पाहिजे. तर मी आपली किती फुटाची कटिंग आहे हो?
आपले जुन्या प्लॉटची 1.5 फुटाची आहे आणि नवीन प्लॉटची 2 फुटाची कटिंग आहे. पण कटिंग उंचून केलेल्याचा फायदा काय होत आहे, <clears throat> हो काही जमीन लगेच जी पाल आहे, हो काही जुना प्लॉट आपला 1.5 फुटाचा आहे, ही 2 फुटाचा आहे. तर हे कटिंग केल्यामुळे काय होतं, ह्याला मोजक्याच फांद्या लागतात. आणि पहिलं काय होतं, बुडातून कटिंग करीत होतं का हे असलं जिळं जास्त येत होतं, ही जिळ्याचं प्रमाण वाढत होतं. बघा आता मोजून आहे त्याच्यात 3 जिळे आहेत आणि 1 2 3 4 5 6 फांद्या चांगल्या आहेत. तर हो काही एक फांदी घेऊन दाखवतो तुम्हाला. एक फांदी अशी आहे, एक 20 पानाची फांदी आहे. अजून ह्याला 20 दिवस बाकी आहेत, म्हणजे अजून 20 पानं वर येणार आहेत. ही पान आणि आता इथून पुढेचं पान ते ह्या छान जमिनीपासून उंच असल्यामुळं का ह्याला हवा खेळती जास्त लागते, जमिनीपासून हवा खेळती लागत नाही.
आणि बुरशी,
हां, महत्त्वाचं ह्याला बुरशी होत नाही, कारण की जमिनीची लगत जी आहे त्याला डायरेक्ट इफेक्ट होत नाही, कारण 2 फुटापासून वरी त्याला भेटणार आहे.
आपल्याला अनुभव आला आहे की नाही?
हां, आम्ही जुन्या प्लॉटमध्ये का एवढी बुरशी आली होती, आम्ही कोणतंच विद्यापीठ सोडलं नव्हतं.
कारण की ज्या हां हां
त्यांनी पण काय म्हणले, बुरशी सोडून पाला टाका.
पाला टाक.
पण आमच्याकडे असं झालं होतं, शेंड्यापर्यंत बुरशी आली होती, कारण जमिनीगत छाटणी होती आपली.
सगळ्या कारण की हा पाला होता आणि बुडाला बुरशी लागली की ती वरपर्यंत जातेच.
हा, ती वरपर्यंत शेवट पाला पीक होऊस तर आपलं शेवट पण बुरशी जाते.
आणि आणि मोपा आपण अगोदरच काळजी घेतली, पण वातावरण बदलामुळं बॅच चालू झाल्यास ती बुरशी आली ते.
बुरशीनं अटॅक केला, बुरशी एक 15 दिवसामध्ये तर बुरशी कव्हर होते सगळं. त्यासाठी ही स्टंप पद्धत केली आणि स्टंप पद्धत केल्याचा फायदा आम्हाला असं झालं की वरचं जे पान आहे एवढं जबरदस्त पाणी येतं आहे. आणि हो काही साईड आपलं जी गळफाटी म्हणतो आपण ती पण अशा पद्धतीची आहे. म्हणजे आपण ही बी फांदी वापरू शकतो आणि विशेष म्हणजे भरत नाही. खाली जे स्प्रिंकलर वगैरे जर लावलं काय लावलं तर भरत नाही.
पावसानं वगैरे.
आपण पहिल्यांदा पहिल्या मशागतीमध्ये आपण खुरपणी केलेली दाखवली, पुढल्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये खात टाकलेला दाखवला आणि आता ह्याच्यामध्ये आहेत आपण माती लावलेली आहे. पण थोडी माती कमी लागली आहे, पण चिखल जास्त होता, काय पाऊसच कमी काम करू देण्या गेला आहे. तर ह्याच्यानंतर आपली 20 दिवसानं बॅच होणार आहे. तर माती लावली अशी आपण अशा पद्धतीनं माती लावली. ही माती याच्यासाठी लावली, थोडी आमचं पाणी येण्यासाठी पण लावली. आणि हे काय जावं लागलं आहे, जास्त झाड जर उंच झालं की थोडं मातीमुळं, काळी माती असल्यामुळं झाड आडवं पडायला लागले, त्यामुळे ही माती लावली. आणि दुसरी गोष्ट, आमचा हा पाला बघा कसा जमला.
एक नंबर. साईड फांद्या काढावंच लागतात आहे का?
हा साईड फांद्या काढायला होत्या. ही साईड फांद्या काढलेले आहेत आम्ही. हे साईड फांद्या कधी काढल्यात आम्ही, ज्यावेळेस आम्ही चौथा मुलट उठला होता त्यावेळेस पाला टाकणे बी आणि साईड फांद्या काढणे बी, त्यामुळे ही कोणती तरी फांदी राहिलेली आहे ती. आणि ज्यावेळेस आपण खुरपतो त्यावेळेस ज्यावेळेस साईड फांद्या काढतो त्यावेळेस ही बी फांदी नाही. ह्याच्या अगोदरची जी आपण ज्यावेळेस खात घातला त्यावेळेस ह्याच्यामध्ये किती 2-3च फांद्या होत्या, पण ही प्लॉट सगळ्यात जुना आहे, म्हणजे अगोदर साईड फांदी काढलेला आहे, त्यामुळं थोडं प्रमाण जास्त आहे. पण हो का बघा प्लॉट आमचा
खतरनाक.
पूर्ण.